निवडणूक प्रक्रिया जी सुरू आहे, या निवडणूक प्रक्रियावरती काल NavaRashtraच्या मार्फत आपण काँग्रेस आणि मनसे या नेत्यांकडे आपण विचारणा केली असता, कारण जी निवडणुकीची यादी जी प्रारूप आले याच्यामध्ये सावळा गोंधळ पुन्हा एकदा दिसून आलेला आहे. प्रत्येक प्रभागात 20 ते 30% लोकांची नावं ही दुसऱ्या प्रभागामध्ये गेलेले, त्यामुळे निवडणुकीमधले उमेदवार यांच्यामध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. या संपूर्ण गोष्टीवरती काँग्रेस आणि मनसेने निवडणूक आयोगावरती आरोप केलेला आहे. काँग्रेसचे नेते मुझफ्फर हुसेन यांनी तर सांगितलेलं आहे की हे निवडणूक आयोग हे भाजप पक्षाच्या बांधील बांधलेला आहे आणि यानंतर सरनाईकांनी ही गोष्टी सांगितली की ह्या त्रुटी आहेत नक्की, या त्रुटी सुधारण्यासाठी आपण त्यांना वेळ देणार आहोत आणि आम्ही ही पत्रव्यवहार करणार आहोत. नक्की या संपूर्ण गोष्टीमध्ये मनसेचे, काँग्रेसचे आणि शिवसेनेचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी काय वक्तव्य केलं आपण जाणून घेऊ.
इलेक्शन कमिशन आहे किंवा नाही, पहिला प्रश्न हा उपस्थित होतो. कारण इलेक्शन कमिशनला सातत्याने 2 महिने आम्ही ही त्यांची चुकं तुमच्या माध्यमातून त्यांना दाखवलेले आहे, त्यांना दाखवण्यात आलं आहे, लेखी स्वरूपात दाखवण्यात आलं. त्यांचं उत्तर काय येतो की आमच्याकडे स्टाफ नाही, आमच्याकडे सॉफ्टवेअर नाही, ई नेट त्यांचं सॉफ्टवेअर आहे. ते असताना देखील आता जी यादी प्रसिद्ध झाली, मला सर्व आमचे कार्यकर्ते म्हणत होते का साहेब, प्रभाग नंबर 15ची नावं प्रभाग नंबर 9मध्ये, प्रभाग नंबर 11ची नावं, 10ची नावं, 12ची नावं ते प्रभाग नंबर 20मध्ये, 19मध्ये, 9मध्ये, असा पूर्ण यादीचा घोल इलेक्शन कमिशनने केलेला आहे. ते लेखी स्वरूपात ऑब्जेक्शन घ्यायची वेळ 27 तारखेपर्यंत आहे आणि निश्चितपणे आम्ही त्याच्यात ऑब्जेक्शन घेणार. पण हे काही व्यवस्थित करतील मला खात्री नाही. इलेक्शन कमिशन हे भाजपच्या दावणीला बांधलेलं ऑटोनॉमस बॉडी झालेली आहे. त्याचं नाव इलेक्शन कमिशन काढून भारतीय election commission, Bharatiya Janata party election commission office असा करायला पाहिजे, असा माझा स्पष्ट मत आहे. आम्ही लेखी स्वरूपात दिल्यानंतरसुद्धा हे काही चेंजेस त्याच्यात करणार नाही, रेक्टिफिकेशन करणार नाही. आणि या महापालिकेच्या इलेक्शनमध्ये सुद्धा जसा विधानसभेला बोगस वोटिंग झाली तशी होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
बीजेपी कार्यालयामधून जेवढी नोंदणी झाली त्या नोंदणीवर आक्षेप घेणं फार गरजेचं आहे. कारण ज्या ज्या ठिकाणी माझ्याकडे माहिती आहे, ज्या ज्या ठिकाणी बीजेपीची नोंदणी झाली त्यांचे ड्रायव्हर, त्यांचे क्लीनर, त्यांच्याकडे जे कामाला माणसं आहेत त्यांची नोंदणी झालेली आहे. ती कामगार इकडे राहत नाहीत. कल्याण, डोंबिवली, धारावी या ठिकाणी राहणारी माणसं आहेत. या ठिकाणी गेल्या इलेक्शनमध्ये मी हाच विषय उचललेला, ते पुरावा पण द्यायला तयार आहे. आता ती माणसं रद्द झालेली आहेत नावं, हे पण मी तपासण्यात आलं आहे. असे किती नावं असतील त्यांच्यामध्ये नोंदणी झालेली आहे, त्यांच्या शहानिशा व्हायला पाहिजे. मला असं वाटतंय की मीरा भाईंदर जे आयुक्त असतील, कमिशनर, इलेक्शन कमिशनर असतील, याच्या जातीने लक्ष घालायला पाहिजे. नाहीतर निवडणूक अशीच जर होणार असेल तर काय बोलून त्याला फायदा नाही. म्हणजे हा आपला देश कुठल्या दिशेला चालला आहे हा मोठा विषय जनतेच्या समोर थोड्या दिवसांनी येणार आहे. तर मला वाटतं जातीने इलेक्शन कमिशनरनी याकडे लक्ष घालावा आणि नागरिकांना खरोखर स्वच्छ आणि पारदर्शकताप्रमाणे हा निवडणूक व्हायला पाहिजे, त्यांचं मतदान हे प्रॉपर जागेवर पोचायला पाहिजे, असं आमचं मत आहे.
मतदार यादीमध्ये घोळ ही वस्तुस्थिती आहे आणि आम्ही सुद्धा मिरा-भाईंदर शहरामध्ये, ठाणे शहरामध्ये मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याच्या तक्रारी आमच्या कार्यकर्त्यांनी आमच्याकडे तक्रारी तशा केलेल्या आहेत. त्या माध्यमातून प्रत्येक आम्ही कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहे की ज्या ज्या ठिकाणी काही अडचणी असतील ताबडतोब तुम्ही आमच्या कार्यालयामध्ये संपर्क साधा, जेणेकरून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना त्या संदर्भातल्या तक्रारी करू.